फायनली मग मित्रांनो बघू शकता तुम्ही, एक मोठा खेकडा आपल्याला मिळाला इथे.
ते याच्या अंगामध्ये
शिगवण अनिल आणि त्याने पकडला तो एक मोठा खेकडा. बऱ्यापैकी साईज आहे त्याची, खेकड्याची बऱ्यापैकी साईज आपल्याला मिळाली. मित्रांनो अजून एक मोठा खेकडा आपल्याला मिळाला आहे, बघूया मिळतो काय. मित्रांनो चावला आहे बहुतेक खेकडा त्याला, बघूया.
होय, किती रक्त का काढतोय ते.
भेटला भेटला भेटला. अरे पडेल पडेल,
हम्म.
पकड, पडेल पडेल पडेल.
हम्म.
ह्याच्यात घे ना अजून
हम्म.
तो बाहेरच आहे.
हम्म.
भेटला आहे मित्रांनो मोठा खेकडा.
मग जाऊया चालत चालत.
कुठं वरचा ढोपर ढोपरे
बऱ्यापैकी साईजचा एक खेकडा मिळाला आहे मित्रांनो, बघा
हां, ढोपाऱ्या ना आपल्या पारापर्यंत.
आपल्या फार गाडी पुढे जाशी काय.
बघा मित्रांनो.
हां,
मित्रांनो बऱ्यापैकी एक खरबा मोठा पैकी मिळालेला आहे, बघूया आणि पकडतो काय,
बाहेर पडला, बाहेर पडला, बाहेर पडला, बाहेर पडला. त्याच्या पुढं बघ, त्याच्या पुढं, त्याच्या पुढं.
हा बाबा पुढं, हां हा बाबा पुढं, हां हां.
हां, आता तिथं चिप.
बघूया मिळतो का मित्रांनो. आणि मिळालेला आहे. बघू शकता, आपल्याकडे पकडणारा एकच एक्सपर्ट माणूस आहे,
आतमध्ये काढून दाखव दाखव
याला असं गरम पाणी आहे चांगलं तिथं.
एक्सपर्ट माणूस एकच आहे, शिगवण अनिल, जो मासे पकडतो.
दाखव ह्याच्यात दाखव.
आणि मित्रांनो पाहू शकता आतापर्यंत
खाली पाणी, खाली खाली पा
रोन्या, ते रोन्या, ह्या स्पॉटने जाणार तो पुढं, वरती वरती.
एवढे मासे जे आहेत ते आपल्याला मिळालेले आहेत.
तू पाणी बुडवशी खाली बॅटरी वरचा मुद्दा त्याचा.
बघूया अजून अजून आपल्याला बराच वेळ आपल्याला
ह्या स्पॉटने जा पुढच्या.
मित्रांनो बघा मोठा एक रेनवी मासा मिळाला आहे, बघूया शिगवण अनिल पकडतो काय आपला. आणि हा मिळालेला आहे मित्रांनो, बघू शकता. पकडणारा माणूस आपला एकदम खतरनाक आहे, पकडला नाही त्याने, पाण्यात पूर्ण भिजला आहे. बघू शकता केवढी रेनवी मिळाली मित्रांनो.
दिसली मग.
आणि मित्रांनो बघा तिकडे लाईट दिसते, तिकडे पण कोणतरी मित्रांनो तुळशाला आलेले आहेत. सध्या तुळशाचा फुल सीझन चालू आहे, फुल सीझन चालू आहे तुळशाचा.
हो, हे काढतो.
आणि मासे पण बऱ्यापैकी खूप
काढलाय.
काढता काढलास ना?
हा, लगेच चला तिकडे त्या अजून मस्त काय
पाहू शकता मित्रांनो. एक खेकडा भेटलेला आहे आता आपल्याला.
उतारली का?
नाही नाही,
किरण धर धर वरती.
हे बघा खेकडे अंदर आहेत, आतमध्ये खेकडे आहेत.
धर
बऱ्यापैकी खेकडे मिळा मित्रांनो मिळालेत. आता बघूया आपल्याला पुढे अजून किती खेकडे मिळतात. हे शिकवे शिकवे हो बाबा, त्या हाताच बोल तिकडच्या.
आम्ही लगेच पकडू शकतो रे.
एकाच दोन आहेत.
दोन्ही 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 पण आहे. लक्ष्मण इथं बघ.
थंड ना राव. अगं बंद कर बॅटरी तुझी.
हम्म?
बॅटरी बंद कर, नाही थंड उतरते. मध्ये अशी पेटवच त्याला, मध्ये अशी
पण हा याला
हा
पाहू शकता मित्रांनो, इथे एक मासा आहे कालवाट. राकेश शिगवण आहे मित्रांनो इकडे, आणि इकडे आहे आपला शिगवण अनिल. छोटासा मासा मिळाला आहे, खरबी मासा. बघूया आपल्याला किती मासे मिळतात मित्रांनो. अजून थोडेफार जरी मासे मिळाले
आणि
मित्रांनो, एक मोठा खेकडा आपल्याला इथे मिळालेला आहे. बघूया आपल्याला मिळतो काय.
दिसतंय का?
तर फायनली मित्रांनो बघू शकता तुम्ही, एक मोठा खेकडा आपल्याला मिळाला इथे.
हम्म. ते ह्याच्या आंगडं मोडून ठेवलं दाखव असं.
शिगवण अनिल आणि त्याने पकडला आहे तो एक मोठा खेकडा,
ते मुतली बघत दिसते.
आणि मोठ तिला.
आणि बऱ्यापैकी साईज आहे त्याची, खेकड्याची बऱ्यापैकी साईज आपल्याला मिळाली.
ते मुतली पाणी बघ कसं तोंडात मारलं.
बघा मित्रांनो,
आंगडं मोड येतंय का आंगडं?
बघा मित्रांनो बऱ्यापैकी एक साईज आपल्याला मिळाली खेकड्याची.
माझं फाडून टाकेल नका.
बघा मित्रांनो केवढी साईज आहे, एक नंबर. बघूया मित्रांनो अजून काय मिळतं आपल्याला.
कोणतरी वर गेलं तिकडे बुचका बुचका, लक्ष ठेव.
एक खरबा मासा मिळाला आहे.
सम समोर वर बघ तिकडे ते.
राख्या एक मिळाला मासा ये.
तिथं आहे एक
बघा मित्रांनो
कुठला आहे?
नाही बरोबर आहे.
मित्रांनो हे राख्या पिशवी दे ना.
त्यासाठी असं मुद्याचं सामान पडवलं.
हो इकडे भेटले,
धर तिकडे.
हा काय रे?
रेनवी भेटले, रेनवी आहे. मग बऱ्यापैकी साईज आहे मित्रांनो.
हां हा मग बॅटरी बॅटरी वर ना, बॅटरीवर बॅटरी दाब खाली दाब बॅटरीवर.
याच साईजचे जवळजवळ मासे आपल्याला मित्रांनो आपल्या नदीमध्ये भेटणार आहेत.
दाबली.
हां बस ओके.
झालं.
हां सांग.
बघूया अजून किती मिळतात मासे.
पाठ जरा वर कर.
आहे आहे हां नाही असं.
तर मित्रांनो पाहू शकता एवढ्या खेकड्या आपल्याला मिळाल्या आहेत आज. पोरं बघतायत आणि आता वाटा घालण्याची प्रोसेस. आणि आजच मुंबईवरतून आलेले आमचे शिगवण राकेश झोप आले त्यांना, आणि सँडी शिगवण.
तिथे पोरं असतील. नाही कुठली?
वाटा घालण्याची प्रोसेस आता चालू झाली आहे.
अंडी आहेत त्याच्यात.